नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती यावरची अपडेट पाहणार आहोत. म्हणजे यामध्ये काही पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे आणि तसेच प्रवेशपत्राबाबतचे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. झेडपी एन पी एसची परीक्षा ही अठरा तारखेपासून सुरुवात होणार आहे आणि मित्रांनो, यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक पन्नास टक्के या पदाचे प्रवेशपत्र आलेले आहे. फक्त आरोग्य सेवक चाळीस टक्के या पदाचे प्रवेशपत्र अजून यायची आहे. तर आरोग्य सेवक चाळीस टक्के या पदाची परीक्षा ही वीस तारखेपासून सुरू होणार आहे. तर बरेचसे विद्यार्थी काही दिवसापासून प्रवेशपत्र काढण्याचा प्रयत्न करतात, पण मित्रांनो लक्षात ठेवा, काल सायंकाळी आरोग्य सेवक पन्नास टक्के याचे प्रवेशपत्र आलेले होते. म्हणजे एक्झामचे दोन दिवस अगोदर काल सायंकाळी आरोग्यसेवक पन्नास टक्के प्रवेशपत्र आलेले होते आणि आरोग्यसेवक चाळीस टक्के याचे जे प्रवेशपत्र आहे आज सायंकाळपर्यंत येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आतापर्यंत प्रवेशपत्र आले नाही, पण आज सायंकाळपर्यंत तुमचे पण प्रवेशपत्र या ठिकाणी येऊ शकते. तुम्ही जर नॉन पेसा अंतर्गत एक्झाम दिलेली असेल तर आता आरोग्य सेविका याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आरोग्यसेवक चाळीस टक्के याचा निकाल जाहीर करण्यात आलेला होता, तर आता आरोग्य सेविकेचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा, हा जो निकाल आहे हा कोणत्या झेडपी मार्फत लावण्यात आलेला आहे तर आणि तुमचे जे निकाल आहे हे केव्हापर्यंत लागू शकतात. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे A N M health worker female म्हणजे आरोग्य सेविका याचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हा जो निकाल जाहीर केलेला हा झेडपी वाशिम मार्फत जाहीर केलेला आहे. लक्षात ठेवायचं, झेडपी वाशिम मार्फत आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर बघा, यामध्ये तुमचा रोल नंबर दिलेला आहे, तुमची कॅटेगरी, तुमचं नाव आणि तुम्हाला दोनशेपैकी किती मार्क्स मिळालेले हे चेक करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी हायेस्ट जे मार्क आहे फक्त एकशे बावीस आहे, म्हणजे एकशे बावीसवर या ठिकाणी महिला जी आहे ते लागलेली आहे, हायेस्ट मार्क जे आहे. आणि हे जी लिस्ट आहे मेरिट लिस्ट आहे, म्हणजे मेरिट लिस्टनुसार या ठिकाणी निकाल जाहीर केलेला आहे. तर मेरिट लिस्टमध्ये फक्त ज्या विद्यार्थ्याला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स राहणार आहे त्यांचेच नाव तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, टोटल एकसष्ट विद्यार्थिनी असे आहेत की त्याला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे. लक्षात ठेवायचं, एकसष्ट विद्यार्थी नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स घेतलेले आहे. ठीक आहे, तर जर तुमचं नाव या लिस्टमध्ये नाही आहे तर समजून जायचं की तुम्हाला नव्वदपेक्षा कमी मार्क्स मिळालेले आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचीच नावं या यादीमध्ये येतात. I B S जे एक्झाम घेते फक्त मेरिट लिस्ट लावतात, ज्यांना नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचीच नावं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते, तसं निकाल या ठिकाणी ते दर्शवितात. ठीक आहे मित्रांनो, तर आता फक्त झेडपी वाशिम मार्फत आपला निकाल जाहीर केलेला आहे आरोग्य सेविकेचा. फक्त झेडपी वाशिम मार्फत आरोग्य सेविकेचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. इतर झेडपी मार्फत जो निकाल आहे आज आणि उद्या हे जाहीर केला जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, हे जे निकाल आहे झेडपीनुसार टप्प्याटप्प्याने जाहीर केले जाते, म्हणजे एकदम सर्व निकाल एका दिवशी लागत नाही, हे टप्प्याटप्प्याने आपापले निकाल जाहीर करतात. तर तुम्हाला तुमचा निकाल पाहायचा असेल तर तुमच्या झेडपीच्या वेबसाईटवरून आपला निकाल सर्च करायचा. तर संपूर्ण झेडपीचे निकाल पाहण्याची लिंक जे आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल.
त्या ठिकाणी जायचं, आपली झेडपीची लिंक चेक करायची आणि आपला निकाल चेक करायचा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. आणि ज्या विद्यार्थ्याला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स राहतात त्यांचंच नाव तुम्हाला निकालामध्ये पाहायला मिळते. ठीक आहे. तसेच आरोग्यसेवक चाळीस टक्के याचे जे प्रवेशपत्र आहे आज सायंकाळपर्यंत उपलब्ध होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.